आपण तुरीच्या पिकामध्ये आहोत आणि बरेच शेतकरी सांगतात की तुरीवर काय फवारणी करावी, हा शेतकऱ्याचा प्रश्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वसाधारण बघतो तर आपण सर्वसाधारण तुरी आता शेवऱ्यामध्ये आहेत. तर आता स्प्रे घेण्याचा एक उद्देश आहे की शेवळा आपला चांगला लांब निघावा. दुसरी गोष्ट म्हणजे इथे जाऊन समोर जाऊन फुल सेटिंग चांगली व्हावी, हा उद्देश आहे. तर तुम्ही स्प्रेमध्ये फॉस्फरसयुक्त ज्या ग्रेडमध्ये फॉस्फरस जास्त आहे, म्हणजेच बारा एकसष्ट झिरो हे तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपाला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच जैविकमध्ये बेव्हेरिया बॅसियाना हा प्रतिपंपाला शंभर मिली घ्यायचा आहे. याच्यात बुरशीनाशक म्हणून सुडोमोनस फ्लोरेन्सस प्रतिपंपाला तुम्ही शंभर मिली घ्यायचा आहे व फुलकळी चांगली सेटिंग व्हावी यासाठी विभिन्न प्रकारचे ॲसिड असलेले व त्यामध्ये मायक्रोन्यूटन असलेले चांगल्या कंपनीचे फाईव्ह जी नामक तुम्ही इथे घेऊ शकता. ते प्रतिपंप तीस एम एल तुम्ही इथे वापरू शकता. स्प्रे करताना काळजी अशी घ्यायची आहे की त्यामध्ये तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर पाच मिली तिथे टाकायचा आहे आणि स्प्रे घेताना ह्या साईडनी आणि त्या साईडनी असे दोन्ही साईडनी तुम्ही बाजू ओल ओल्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर कव्हरेज मिळतील व तुमचा स्प्रे चांगला होतील आणि समोर फुलकळी जाऊन चांगली लागतील. धन्यवाद.